घटना आहे दिल्लीमधील. शरीर सुख देऊ शकत नव्हता, मग चिडलेल्या बायकोने असं काही केलं की संपूर्ण दिल्ली हादरून गेली. दिल्लीमध्ये एका 29 वर्षीय महिलेला नवऱ्याच्या हत्येप्रकरणी अटक करण्यात आली. या महिलेने तिच्या 32 वर्षीय नवऱ्यासोबत काय केलं ते पाहाच. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर Gunhegari Vasana या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. ही घटना रविवारी संध्याकाळी दिल्लीतील निहार विहार परिसरात घडली. नवरा शरीर सुख देऊन खुश करू शकत नव्हता, त्यामुळे या महिलेने त्याची हत्या केल्याची धक्कादायक माहिती तपासातून उघड आली. परंतु हत्या कशी केली ते पाहून तुम्हाला सुद्धा धक्का बसेल. पोलिसांनी या महिलेच्या फोनचा सर्च हिस्ट्री तपासली तेव्हा ती एखाद्या व्यक्तीला मारून कसे टाकायचे हे मार्ग शोधत असल्याचे समोर आले. फराजाना असं आरोपी महिलेचं नाव आहे. पोलीस चौकीदरम्यान या महिलेने नवऱ्याची हत्या केल्याची कबुली दिली. मोहम्मद असं तिच्या नवऱ्याचं नाव होतं. नवरा शरीर सुख देऊ शकत नसल्यामुळे फराजानने हे भयंकर कृत्य केलं. फराजान आणि शाहिद हे उत्तर प्रदेशच्या बरेलीवरून दिल्लीत आले होते. दोघांच्या लग्नाला काही वर्षच झाले होते, पण फराजाना या लग्नापासून खुश नव्हती. तिने पोलिसांना सांगितले की शाहिद तिला शरीर सुख देऊ शकत नव्हता. त्याला मग ऑनलाईनचा नाद होता. ऑनलाईन जुगार खेळण्याची सवयसुद्धा होती. त्यामुळे कुटुंबावर कर्जाचे ओझे होते. असं फराजानने तिच्या नवऱ्याच्या चुलत भावासोबत प्रेमसंबंध होते. तो बरेलीमध्ये सुद्धा राहत होता. रविवारी संध्याकाळी संजय गांधी रुग्णालयातून पोलिसांना फोन आला की एका व्यक्तीला मृतावस्थेत आणण्यात आले आहे. मग शाहिदचा मृतदेह घेऊन रुग्णालयात त्याच्या चुलत भाऊ आला होता. त्यांनी पोलिसांना सांगितले की शाहिदने कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या केली, परंतु त्याच्या शरीरावर 3 जखमा पाहून पोलिसांना संशय आला. पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की पत्नीने आम्हाला सांगितले की जुगाराशी संबंध कर्जामुळे तो तणावाखाली होता आणि त्याने स्वतःवर चाकूने वार केले. परंतु सोमवारी पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये ही हत्या असल्याचे उघड झाले. आता संशय वाढत असताना पोलिसांनी फरजानाचा फोन तपासला तेव्हा त्यांना धक्का बसला, कारण पोलिसांना तिच्या मोबाईलमध्ये इंटरनेट सर्च हिस्ट्रीमध्ये एखाद्याला झोपेच्या गोळ्या देऊन मारण्याचे मार्ग तसेच चॅट हिस्ट्री कशी डिलीट करायची हे दिसून आले. हे पुरावे समोर ठेवून पोलिसांनी त्या पत्नीची कसून चौकशी केली तेव्हा तिने नवऱ्याच्या हत्येची कबुली दिली. त्यानंतर पोलिसांनी तिच्या विरोधात गुन्हा दाखल केला. पती पत्नी हे बरेलीवरून दिल्लीत आले होते. दोघांच्या लग्नाला काही वर्षच झाले होते, पण पत्नीने या लग्नापासून खुश नव्हते असे सांगितले. तिने पोलिसांना सांगितलं होतं की पती जो होता तिला शारीरिक सुख देऊ शकत नव्हता आणि त्याचबरोबर त्याला ऑनलाईन जुगार खेळण्याची सुद्धा सवय लागली होती.
त्यामुळे कुटुंबावर कर्जसुद्धा झालं होतं आणि या सर्वातून ती मग नवऱ्याच्या चुलत भावासोबत प्रेमसंबंध तिचे होत गेले. त्याच्या प्रेमात पडली ती आणि मग हे सर्व प्रकारे असं घडलेलं आहे. अशा घटनांमध्ये प्रचंड प्रमाणात वाढ होत चाललेली आहे. यावर्षी अशा घटनांमध्ये वाढ ही सातत्याने होत आहे. यामध्ये मग न कधी नवऱ्याचा जीव जातो तर कधी बायकोचा जीव जातो. त्यामुळे अशा घटनांना आळा बसणं कुठेतरी हे गरजेचं आहे. या सर्वांना सर्वस्व जबाबदार आहे आजकालची जी परिस्थिती. मोबाईल, इंटरनेट, TV serial अशा घटनांमुळे, त्याचबरोबर सिनेमे याच्यामुळे सुद्धा अशा घटनांमध्ये वाढ होत आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.